नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक bhagavadgita चा हा प्रवास आता गीतेतील दुसऱ्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी नवव्या भागामध्ये आपण निराश अर्जुनाची मनस्थिती पाहिली. आधीच्या नवव्या भागामध्ये आपण पाहिलं की भगवान श्रीकृष्णांनी दहा वेगवेगळ्या पद्धतीने अर्जुनाचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तरीही अर्जुन युद्ध करायला नकारच देतो आणि तो नैराश्यातून बाहेर येत नाही. आता भगवान श्रीकृष्ण आपल्याला त्यांच्या ज्ञानमय भात्यातील एक नवीन बाण बाहेर काढतात. तुमची उत्सुकता वाढलीच असेल तर पाहूया अध्याय दोन मधील हा दुसरा भाग. आपण सुरुवात करणार आहोत श्लोक क्रमांक एक्केचाळीस सांख्य योगामध्ये. व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरु नंदन बहुशाखायानंताश्च बोधयो व्यवसायिनाम. आता श्रीकृष्ण अर्जुनाला जे ज्ञान देत आहेत तो गुण कोणत्याही स्टार्टअप अथवा व्यवसायासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा गुण आहे. आणि तो गुण म्हणजे कोणतेही कर्म अथवा काम करताना आपले विचार, आपली बुद्धी खूप केंद्रित म्हणजे एकदम फोकस असावी लागते. ज्याप्रमाणे एखाद्या भिंगातून सूर्यकिरण अतिशय एकवटून एका जागी येतात आणि त्या ठिकाणी एवढी ऊर्जा निर्माण होते की एखादा साधा कागद असतो ना किंवा लाकूड जळून जातं. तसंच आपलं काम करताना सर्वप्रथम एकच ध्येय, गोल असावं लागतं आणि सर्व बुद्धी एकाच ध्येयावर केंद्रित करावी लागते. ज्या लोकांकडे मुळीच ध्येय नसतात आणि मनात प्रचंड काहूर माजलं असतं, त्यांचे ज्यांचे विचार स्थिर नसतात, त्यांच्या ज्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात, ते कधीच त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही. स्टार्टअप बिझनेस सुरू करताना तुम्हाला लोकांची एकच गरज नीड शोधावी लागते आणि त्यावर लागणारं एकच उत्तर म्हणजे सोल्युशन पण शोधावं लागतं. आणि जर तसं केलं नाही तर स्टार्टअप व्यवसायात कधीच यश मिळत नाही. श्लोक क्रमांक बेचाळीस आणि त्रेचाळीस पुढे श्रीकृष्ण अजून एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधतात आणि तो विषय असा आहे की आपल्या वेदांमधील कर्मकांड याचा. अर्जुनाने नक्कीच वेदांचं म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि उपनिषदे यांचं अध्याय केलं अध्ययन केलंच असणार.
यासाठी त्याने युद्ध करण्याआधी पाप पुण्याचा विचार केला, कारण त्याने वेद वाचले होते. वेदांप्रमाणे त्याने युद्ध करण्याच्या आधी मला याच्यात पाप मिळेल, पुण्य मिळेल याचाच त्याने विचार केला. यात एक उदाहरण असं देता येईल की जर आपल्या कोर्टाच्या न्यायाधीशाने म्हणजे जजने कसाबसारख्या एखाद्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा दिली तर त्या न्यायाधीशाला त्याचं पाप लागणं शक्यच नाही, बरोबर ना? कारण गुन्हेगाराला शिक्षा देणं हेच न्यायाधीशाचं काम आहे. न्यायाधीश पाप आणि पुण्य याचा जर विचार करत बसला तर तो कधीच कठोर शिक्षा कोणत्याही गुन्हेगाराला देणार नाही. आजही आपण जे यज्ञ आणि विधिपूर्वक पूजा करतो त्या सर्व वेदांमधून आलेले आहेत. वेद सांगतं की यज्ञ, पूजा, विधी हे संतती, संपत्ती, सुख मिळवण्याचं योग्य साधन आहे. यज्ञामुळे पाऊस पडतो. आपले देव आपल्याला संपत्ती, यश देतात, कारण आपण यज्ञविधी, पूजाविधी करतो. वेद सतत सकाम कर्मावर भर देतात. सकाम कर्म म्हणजे भरपूर अपेक्षेने केलेलं कोणतंही कर्म म्हणजे काम. वेदांमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ सांगण्यात आले. या यज्ञांच्या पूजेमुळे संपत्ती, यश तर प्राप्त होतच, परंतु मरणानंतर स्वर्गप्राप्ती होते. स्वर्गामध्ये अप्सरा असतात, विपुल प्रमाणात सोमरस असतो. स्वर्गप्राप्तीसाठी अशा प्रकारचे यज्ञ करणं अतिशय आवश्यक आहे. परंतु भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांना वेदातील सकाम कर्माचा म्हणजे भरपूर सुखाच्या अपेक्षेने केलेला जे कर्म आहे तो विचार मुळीच मान्य नाही. बघा, हे महत्वाचं आहे. ते अर्जुनाला सतत सांगत राहतात की वेदातील अलंकारिक भाषा स्वर्गप्राप्तीसाठी कर्म करणं, फक्त ऐश्वर कमवण्यासाठी आणि त्याच हेतूने यज्ञ, पूजा, अर्चा करणारे लोक मूर्ख, अल्पज्ञानी आणि अविवेकी असतात. बघा किती मोठं स्टेटमेंट आहे श्रीकृष्णांचं. अशा प्रकारे भौतिक ऐश्वर्यासाठी, पैशासाठी, संपत्तीसाठी मोहित आणि आसक्त झालेले लोक कधीच मनापासून परमेश्वराची भक्ती करू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण अतिशय व्यवहारिक, प्रॅक्टिकल विचार करणारे परमेश्वरी अवतार आहेत. त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाची घटना जी आपण नेहमी वाचलेली आहे ती भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलून धरण्याची गोष्ट. ही गोष्ट बरंच काही आपल्याला शिकवून जाते. बघा, त्या काळी लोकांचा वेदांवर, त्यातील देवांवर, कर्मकांडाचा, यज्ञाचा इतका प्रचंड प्रभाव होता आणि तो आजही तसाच आहे. वेदातील प्रमुख देवता आहेत इंद्र, बरोबर आहे. आणि इंद्र काय करतो तर पाऊस पाडतो असा समज आहे.
ज्यावेळी गोकुळात प्रचंड पाऊस पडायला सुरुवात झाली किंवा आजच्यासारखे प्रचंड तुफान येणार होते, तेव्हा तेथील लोकांनी इंद्राची पूजा करायला सुरुवात केली. त्यांना वाटलं की इंद्राची पूजा केली तर पाऊस कमी होईल, तुफान निघून जाईल, कारण इंद्र हा पावसाचा देव आहे. परंतु श्रीकृष्णांनी याचा त्या काळी साडेसात हजार वर्षापूर्वी त्या काळी विरोध केला. त्यांनी गोवर्धन पर्वताप्रमाणे मोठमोठे तंबूचे निवासस्थान उंच डोंगरावर बांधले आणि तेही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन थोड्या काळात, ज्यामुळे लोक त्या प्रचंड पावसात तुफानापासून वाचले, त्यांचं रक्षण झालं. श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला याचा खरा अर्थ हा आहे. श्लोक क्रमांक पंचेचाळीस आणि शेहेचाळीस. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की वेदामधील विचारांपासून थोडा वेगळा विचार करा. अर्जुना, तू पाप पुण्याच्या मानसिक लढाईतून पूर्ण मुक्त हो. मला युद्धामुळे स्वर्गप्राप्ती होणार नाही या मानसिकतेतून पूर्णपणे बाहेर ये आणि लोकांच्या कल्याणासाठी युद्ध कर. भगवान श्रीकृष्ण श्लोक क्रमांक पंचेचाळीस आणि शेहेचाळीस मध्ये वेदांच्या शिकवणुकीला संपूर्णपणे नकार देत नाही. बघा, हे पण महत्वाचं आहे. वेदांमधील जी शिकवणूक आहे त्याच्यासाठी ते पर्याय शोधतायत, पण पूर्णपणे नकार देत नाही. ते सांगतात की वेदांचा मूळ हेतू सर्वसामान्य लोकांसाठी स्थिर बुद्धी म्हणजे बुद्धी केंद्रित करणं, कॉन्सन्ट्रेशन वाढवणं हे. मुळात पूजा अर्चा कर्मकांडाचा उद्देशही आपलं मन स्थिर ठेवणं हे आहे. परमेश्वराची भक्ती वाढवणे आणि विचारांची बुद्धी स्थिर ठेवणे हे पूजा अर्चा हे जे रिच्युअल्स आपण फॉलो करतो त्याचा उद्देश आहे. मंत्रोच्चार करणे, यज्ञ करणे आणि त्यातून सुद्धा मनुष्य हळूहळू आपलं मन स्थिर ठेवू शकतो. मन स्थिर ठेवणं म्हणजे कोणत्याही कठीण प्रसंगाला सुखदुःखाच्या अधीन न होता, अविवेकी बुद्धी न ठेवता, खचून न जाता धैर्याने समोरे जाणे. परंतु अतिकर्मकांडाच्या पाठीमागे लागणं हे चुकीचं आहे. म्हणून श्लोक सत्ते शेहेचाळीस मध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, भगवद्गीतेमधील विचार हे मोठ्या जलाशयाप्रमाणे आहेत, म्हणजे सागराप्रमाणे. एकदा का त्या विचारांचा अर्थ कळला की वेदांसारख्या विहिरींचा काहीच उपयोग नाही. बघा किती महत्वाचं स्टेटमेंट आहे भगवान श्रीकृष्णाचं. कर्मकांड, पूजा अर्चा याचा उपयोग करून मन स्थिर ठेवणे हे एखाद्या विहिरीप्रमाणे, ती पहिली पायरी आहे. परंतु एकदा तुम्ही ती पहिली पायरी पार केली, मग कर्मकांडाचा, रिच्युअल्सचा काहीच उपयोग होणार नाही. आता भगवद्गीतेतील सर्वात महत्त्वाचा श्लोक येतो आणि तो श्लोक आहे श्लोक क्रमांक सत्तेचाळीस.
रिच्युअल्स म्हणजे कर्मकांडाचा त्याग करून पुढची पायरी काय आहे हे भगवान श्रीकृष्ण समजावून सांगतात. कर्मकांड मंत्र शिकून तुम्ही मनावर संयम आणलात, पण आता पुढे काय, पुढची पायरी म्हणजे पुढची स्टेप्स काय? इथे गीतेतील सर्वात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध श्लोक आहे, तो आहे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्वकर्मणि. याचा अर्थ असा आहे की कर्म करण्यातच अर्जुना तुझा अधिकार आहे, त्यातून मिळणाऱ्या फलावर तुझा अधिकार नाही. त्यामुळे कर्मफलाची म्हणजेच कर्मामुळे होणाऱ्या चांगल्या अथवा वाईट फळाला तू स्वतः कारणीभूत आहे असं समजू नकोस. चांगलं कर्म केलंच पाहिजे. कर्म न करण्याची म्हणजे ज्याला अकर्मणी निष्क्रियता असं म्हटलं गेलंय, वृत्ती कधीही बाळगू नकोस. अकर्मणी याचा अर्थ काहीच कर्म न करणे, शांततेने बसून राहणे. याचा अर्थ असा आहे की अर्जुना तू क्षत्रिय असल्यामुळे तुझा अधिकार हा क्षत्रियांचं युद्ध करण्याचं, कर्म करण्याचा आहे, परंतु त्यातून मिळणाऱ्या फलावर तुझा अधिकार नाहीये. त्यामुळे कधीही आपण केलेल्या कोणत्याही कर्माच्या फलास म्हणजे फळ, कर्माचं फळ म्हणजे आउटपुट, त्याला मीच कारणीभूत आहे असं समजू नकोस. तसंच येणाऱ्या कर्मफलाची भीती वाटून ते न करण्याचं, निष्क्रिय होण्याचा विचारही कधी करू नकोस. श्लोक क्रमांक सत्तेचाळीस मध्ये श्रीकृष्णांनी चार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक, तू क्षत्रिय असल्यामुळे क्षत्रियाचं कर्म करणं हेच तुझ्या हातात आहे. दुसरं, कर्म केल्यावर त्यातून मिळणारं जे यश आहे किंवा अपयशावर तुझा अधिकार नाही. तिसरी गोष्ट, यशाने तू गर्विष्ठ होऊ नकोस व अपयशाने तू निराशही होऊ नकोस. कर्म केल्यावर जे काही फळ म्हणजे आउटपुट मिळेल त्याला मी स्वतः कारणीभूत आहे हे समजू नकोस. आणि चौथी गोष्ट अशी की कधीही अपयश मिळेल या भावनेने कर्म न करण्याचा अथवा निष्क्रिय बनण्याचे विचार मनात आणू नकोस. प्रयत्न करून अपयश मिळालं तरी चालेल. बघा, प्रयत्न करून अपयश मिळालं तरी चालेल, पण प्रयत्न जर केलंच नाही तर ती सर्वात वाईट गोष्ट आहे. किती महत्त्वाची गोष्ट या एका श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आहे. याचा अर्थ असा घेता येईल की कर्म करणं हेच आपल्या सर्वांच्या हातात असतं. त्यातून योग्य फळ मिळणे अथवा आपल्याला पाहिजे तसं फळ मिळणे हे आपल्या हातात बिलकुल नाही आहे. म्हणून कोणीही कर्म करणं, प्रयत्न करणं सोडेल का? अर्थात नाही. दुसरं असं की प्रत्येकाने आपलं कर्तव्य केल्यानंतर जर त्याचं चांगलं फळ मिळालं तरी त्यातून हुरळून जायचं नाही.
अथवा अहंकार ठेवायचा नाही. आणि जर वाईट फळ मिळालं तर त्यातून निराश व्हायचं नाही. उलट वाईट फळ मिळाल्यानंतर जास्त मेहनत करायची आणि आपलं कर्तव्य पार पाडायचं. किती सिंपल गोष्टीने भगवंतांनी सर्व विचार मांडले. आता बरंच लोक असं म्हणतील की फळाची आशा न ठेवता कर्म कसं करायचं, कर्तव्य कसं करता येईल, ते काही शक्य आहे का? कारण कोणत्याही कॉर्पोरेट कंपनीमध्ये आपण आता काम करतो, म्हणजे आपण जर का असं समजा तुम्ही सेल्स मॅनेजर म्हणून काम करताय, तर विक्रीचं लक्ष म्हणजे सेल्स टार्गेट, सेल्स गोल आपल्याला ठरवावेच लागतात. मग त्याचं नियोजन म्हणजे प्लॅनिंग होतं आणि लक्ष म्हणजे टार्गेट पुरे करण्यासाठी माणसं सतत प्रयत्न करत असतात. आणि हे स्पर्धेचं य जग आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं फळ मिळवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. त्यासाठी बरेच जण कोणत्याही थराला जाऊ शकतात. पण आपण कर्माच्या फळाविषयी आसक्ती सोडून यश आणि अपयश याबाबत सुद्धा समबुद्धी बाळगू शकणार आहे का? म्हणजे ते हे खरंच पॉसिबल आहे का? कारण आपण सर्वजण, तुम्ही मी, आपण सामान्य लोक आहे. आपण अशा पद्धतीने इतका मोठा विचार करू शकू का? म्हणजे यश मिळो अथवा अपयश मिळो, आपण स्वतःला त्याबाबत ना आनंदी ना दुःखी अशा समान भावनेमध्ये कसं राहू शकणार? आणि हे खरंच कठीण आहे. शेवटी आपल्यालाही भावना आहेत, परंतु भगवान श्रीकृष्ण असं सांगत आहे की ही खरंच कसोटी आहे. म्हणजे ते स्वतःच म्हणतात ही खरंच कसोटी आहे. आज समाजामध्ये भ्रष्टाचार वाढण्याचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे आपण आपलं कर्म कर्तव्य करताना फक्त त्यातूनच मिळणारा जो स्वतःला, मला स्वतःला काय मिळेल, मला स्वतःला काय फायदा मिळेल याचाच आपण सतत विचार करत असतो. मला काय मिळणार हा प्रश्न तुम्हाला सरकारी कार्यालयात नेहमीच ऐकू येईल. उदाहरणार्थ बघा, एखादा सिव्हिल इंजिनियर जेव्हा रस्ता बनवण्यासाठी टेंडर म्हणजे निविदा काढतो तेव्हा त्याचं कर्तव्य कर्म हे असायला पाहिजे की रस्ता बनवण्यासाठी जी काही तांत्रिक माहिती म्हणजे टेक्निकल स्पेसिफिकेशन बनवायची आहेत, जी काही कृती, कामे अथवा वस्तू टेंडरमध्ये त्याला टाकायची आहे ती सर्व उत्तम दर्जाचीच असली पाहिजे, ज्यामुळे तो रस्ता दहा वीस वर्ष बिना काही दुरुस्ती करता, खड्डे न पडता चालला गेला पाहिजे. परंतु काही अधिकारी मात्र कर्तव्यापेक्षा स्वतःच्या अधिकाराचा वापर करून भ्रष्टाचार करतात. ते फक्त कर्तव्याच्या जागी स्वतःचा फल स्वतःच्या फलाचा विचार करतात.
जर श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे आपण सर्वांनी आपलं कर्तव्य कोणत्याही फळाच्या अपेक्षेशिवाय केलं तर या देशातील भ्रष्टाचार त्वरित संपून जाईल. भगवान श्रीकृष्ण सतत अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देतात. अर्जुनाचं कर्तव्य हे की क्षत्रियाचं जे कर्तव्य तेच अर्जुनाचं कर्तव्य. लोकांच्या कल्याणासाठी रामराज्य स्थापन करणं, न्यायाचं राज्य स्थापन करणं हे अर्जुनाचं कर्तव्य आहे, कर्म आहे. आजच्या युगातील मी काही उदाहरणं तुम्हाला देणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल आणि खूप सिंपल आहे. बघा, एखादा सॉफ्टवेअर इंजिनियर गेमिंग सॉफ्टवेअर बनवत असेल आणि तो आपलं सर्व कर्तव्य इमानदारीने करत असेल तर ते सर्वात उत्तम. कंपनीसाठी काम करतोय, कंपनी त्याला जे काही काम सांगते ते तो उत्तम पद्धतीने त्या वेळेमध्ये कंपनीला बनवून देतोय, बरोबर आहे. हे त्याचं काम आहे, हे त्याचं कर्तव्य आहे. परंतु तो असं गेमिंग सॉफ्टवेअर बनवत असेल की ज्यामुळे समाजातील युवकांना वाईट व्यसन लागेल, जुगार खेळणे, धर्म परिवर्तन करणे, आत्महत्या करणे, चोरी करणे अशा सवयी जर त्या गेमिंग सॉफ्टवेअरने होत असतील तर ते कर्तव्य कर्म करणं वाईट आहे. समजलं? कारण असं कर्म समाजासाठी विघातक आहे. हे स्वार्थी कर्म फक्त फळाची आशा मनात ठेवून केलेलं आहे. तिसरं उदाहरण हे फार प्रसिद्ध आहे, हे तुम्ही पाहिलंच असेल. सिनेमातील कलाकारांचं मुख्य कर्म लोकांचं निखळ मनोरंजन करणं हे आहे. परंतु थोड्याशा फायद्यासाठी एखादा कलाकार तरुणांना व्यसन लागेल अशा उत्पादनांची जर जाहिरात करत असेल तर त्याला निष्काम कर्म म्हणता येणार नाही. बरोबर आहे. ज्ञानी लोक तेच आहेत जे आपलं कोणतंही काम, कर्तव्य समत्व बुद्धीने करत असतात. जर पूर्ण देशामध्ये अहिंसा, दया, क्षमा, शांती, न्यायाने राज्य करणारा राजा तुम्हाला पाहिजे असल्यास शक्तिशाली आणि प्रयत्नशील शास्त्रधर्म पाळणाऱ्या व्यक्तींनी अन्यायाच्या विरुद्ध लढून युद्ध केलेच पाहिजे, तेव्हाच ते न्यायाचे राज्य स्थापन करू शकतात. म्हणजे आपलं कर्म अथवा कर्तव्य करताना प्रथम ते समाजासाठी किती घातक आहे का चांगलं आहे याचा आपण प्रत्येकाने विचार करणं फार महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या पायरीमध्ये ते कर्म केल्यावर त्यातून मिळणारं जे फळ आहे ते समत्व बुद्धीने म्हणजे समान विचाराने, समानतेने, अतिशय सकारात्मक विचारांनी आपण ते स्वीकारलं पाहिजे. हेच ज्ञानी मनुष्याचं लक्षण आहे, हे भगवान श्रीकृष्ण सांगतायत.
प्रत्यक्षात सतत दुसऱ्याकडून अपेक्षा करणं हे दुःखाचं मूळ कारण आहे. आपण जे कर्म करतो त्याचं फळ हे कर्माप्रमाणेच असतं, म्हणून पूर्ण विचारांनी कर्म करणं महत्त्वाचं आहे. पण तरीही सर्व प्रयत्नांनी जर यश मिळालं नाही तर त्यातून निराशेच्या मानसिकतेकडे न जाता हा जीवनामध्ये येणारा एक सर्वसामान्य टप्पा आहे हे स्वीकारलं तर त्याला आपण समत्व बुद्धीने काम करणं हे म्हणू शकतो. आणि ज्या व्यक्तीने ही कला जर जिंकली, आत्मसात केली, त्याच्यासाठी सुख आणि दुःखाला काहीही अर्थ उरत नाही. अशा व्यक्तीला आपण स्थितप्रज्ञ म्हणू शकतो. बरोबर आहे. श्लोक क्रमांक त्रेपन्न आपण पाहू. पुन्हा इकडे श्रीकृष्ण सांगतायत की वेद पुराणे यांच्यामध्ये सांगत आलेलं जे धार्मिक विधी आहेत, कर्मकांड आहेत, पाप पुण्याच्या गोष्टी आहेत, या सर्व अलंकारिक भाषा आहेत. आणि हा हे शब्द त्यांनी या श्लोकामध्ये वापरलेला आहे. त्याचा अतिरेक टाकून आपल्या मनावर जो पूर्णपणे ताबा मिळवतो तोच खरा बुद्धियोगी आहे. वेद धार्मिक विधी आपल्या मनाची एकाग्रता वाढवण्यास मदत करतात, पण ती मन एकाग्र करण्याची आपली पहिली पायरी आहे. बरोबर आहे. केवळ त्यावर निर्धास्त न राहता निष्काम भावनेने आपलं सर्व क-, कर्म जे आपण जे करणार आहोत ते करायचं, ही ज्ञानाची दुसरी पायरी आहे. बघा, आपण देवळात जातो, पूजा अर्चा करतो, मंत्रोच्चार करतो, त्यातून आपलं मन स्थिर राहण्यात आणि शांत राहण्यात मदत होते. परंतु त्याचबरोबर प्रयत्न करणं सोडू नये. तितक्याच ताकदीने आपण आपलं कर्तव्य निराश न होता करत राहायचं. ही आपली ज्ञानाची बुद्धीची कसोटी आहे. म्हणजे बघा, एखादा विद्यार्थी परीक्षेच्या आधी त्याने देवळात नक्कीच जायला पाहिजे, देवाची पूजा करायला पाहिजे, ज्याच्यामुळे त्याचं मनाचं जी मनाची जी स्थिरता आहे, मनाचं कॉन्सन्ट्रेशन आहे, ते वाढण्यास मदत होईल. पण याचा अर्थ असा नाही की त्याने प्रयत्न करणं म्हणजे अभ्यास करणं सोडून द्यायचं. अभ्यास तर तितक्याच मोठ्या प्रमाणात करायलाच पाहिजे. याच्या पुढच्या म्हणजे अकराव्या भागामध्ये आपण अकराव्या भागाची जी सुरुवात आहे ती सांख्ययोगाच्या चोपन्नव्या श्लोकापासून करणार आहोत आणि सांख्ययोग अकराव्या भागामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. तर पुढची भेट अकराव्या भागामध्ये. नमस्कार. ओम तत्सत.